दीपक माहीत आहे आणि मी क्लास 10 पेपर आहे, तर तुम्हाला स्लिप दिली जाणार आहे. यावरती माझा नंबर 2 आहे आणि तुम्हाला जर काही पण प्रॉब्लेम वाटला तर तुम्ही मला सांगू शकता, मी ते सॉल्व्ह करेन. Thank you. आणि स्टॅम्प मारायचा आहे तुमचा, इथे नंबर 2ला मारून विजयी करा.
आमचं मत तुम्हाला.
हो.
स्तरावरती पहिल्यांदा उमेदवार आणि आपण स्वतः मत केलंय, याबद्दल आपल्याला काय वाटतंय?
मी मत केलेलं आहे आणि मला पहिल्यांदा मत केल्याबद्दल मला अतिशय भारी वाटत आहे आणि मी स्वतः उमेदवार आहे, त्यामुळे मला भारीच वाटणार आहे. माझं पहिल्यांदा मत झालेलं आहे.
शालेय स्तरावरती आपण पहिल्यांदाच मतदान केलंय, कसं वाटतंय आपल्याला?
आज आमच्या शाळेत फर्स्ट टाइम मतदान झालं. ही प्रोसेस खूप चांगली आहे. आमचे पेरेंट्स अगोदर एका रूममध्ये जायचे, ते एक मतदान करायचे. ती प्रोसेस कशी आहे हे जाण्याची आम्हाला खूप एक्साइटमेंट होती, बट आज आम्ही ती स्वतः अनुभवली आहे. आणि मतदान करा, लोकशाहीला प्रबल बनवा. स्वतःचं मत स्वतः करा, स्वतःच्या मनाने, कोणाच्या दबावाखाली येऊन मतदान करू नका.
दर 5 मिनिटाला तुम्हाला अपडेट दिला जाईल, कोणता उमेदवार किती मताने आघाडीवर आहे, कोणत्या उमेदवाराला किती मतं.
या अंतर्गत हेड बॉय आणि हेड गर्ल यांची निवडणूक प्रक्रिया आज आपण पूर्ण केलेली आहे. आपल्या निवडणूक प्रक्रियेचा शेवटचा टप्पा जाहीर करणे. तर अगदी थोड्याच वेळामध्ये आपण रिझल्ट जाहीर करूया. सर्वात अगोदर हेड बॉयमध्ये खालीलप्रमाणे: नैतिक खरात 28 मतं, 28 votes. Abhinav Savarkar 53 votes and the head boy will be of Harshal Kakad got 149 votes.
Head girl for academic year 25-26. The final counting. Sakshi Metre, 25 votes. Prapti Naik, 26 votes. Vishakha Kolkar, 44 votes. And the head girl is Sneha Maske, 178 votes. So congratulations. Congratulations, Harshal and Sneha, is becoming the head boy year 25-26. You will lead the entire school as and also whatever the responsibility will be given to you.